सर्वांना नमस्कार. आपल्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या महाविद्यालयीन विद्यार्थी वसतिगृहामध्ये आज आपण सामाजिक रक्षाबंधन या कार्यक्रमासाठी एकत्रित झालेलो आहोत. या कार्यक्रमामध्ये आपण ज्यांची मुलाखत आणि ज्यांचे विलक्षण अनुभव ऐकणार आहोत असे आपले म.ए.सो गरवारे कॉलेज ऑफ कॉमर्सचे प्रोफेसर राम देशपांडे सर, सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना अतिशय मनापासून नमस्कार. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते मी भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही माया. हे गीत तुमच्या वडिलांच्याही जन्माच्या पूर्वीच आहे. मी बऱ्याच वेळाला विचार करतो की वेड्या बहिणीची वेडी ही माया का बरं असं म्हणालं असेल? तर काही दिवसांपूर्वीच व्हॉट्सॲपवरती माझ्याकडे एक मेसेज आला, तुम्ही वाचला की नाही, कदाचित वाचला असेल, पण त्या मेसेजमध्ये असं एक छोटीशी गोष्ट त्याच्यात सांगितली होती की एक भाऊ, अगदी कधी न येणारा भाऊ एका बहिणीच्या घरी येतो, नेमका तो रक्षाबंधनाचा दिवस असतो, ती बहीण म्हणते अरे वा वा दादा, तू रक्षाबंधनाच्या दिवशी आलास, मग मी तुला राखी बांधते. तो भाऊ म्हणतो मला खूप घाई आहे, तू एक काम कर, तू हे जे चार कागद आणलेत त्याच्यावरती सही कर. मग ती बहीण त्याला एवढंच म्हणते की दादा, जे हक्क सोडण्याचं कागद असतात ते असेच दिसतात ना रे, मी ह्याच्यावर सही जरूर करते, परंतु तू दरवर्षी न विसता विसरता रक्षाबंधनाच्या दिवशी आणि भाऊबीजेच्या दिवशी मला भेटायला येत जा बरं, बाकी कुठलीही ओवाळणी मला तुझ्याकडून नको आहे. एक बहीणच असं म्हणू शकते, त्यामुळे वेड्या बहिणीची ही वेडी माया असं कदाचित गीतकारानं लिहिलं असेल. यूट्यूबवरती जाऊन तुम्ही गीत ते नक्की ऐका. जुनं भारतीय संगीत, मराठी चित्रपटातलं संगीत, त्याचा आनंद तुम्हाला मिळेल. परंतु असं आहे की तुम्ही सगळेजण महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहात, त्यामुळं कॉलेजमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम म्हणजे एकदम काही जणांच्या असं छातीमध्ये धस्स होतं, पोटामध्ये गोळा येतो, अरे बापरे आता हिच्याकडून राखी बांधून घ्यायची का, किंवा तिला प्रश्न पडतो अरे याला राखी बांधायची, असा प्रश्न पडतो. म्हणून आपल्या कार्यक्रमाचं नाव काय आहे, तर आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे रा सामाजिक रक्षाबंधन. जे बहीण भावाचं रक्षाबंधन आहे त्याच्यापेक्षा एक वेगळा आशय घेऊन आपण याच्यामध्ये आलेलो आहोत. या सामाजिक रक्षाबंधनाच्या कार्यक्रमामध्ये आज दोन तीन वेगवेगळ्या गोष्टी आपण करणार आहोत. काही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील जे जुने विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, की नेहमी कार्यक्रमाला काय असतं की आपले पाहुणे वगैरे आम्ही वरती स्टेजवरती बसलेलो असतो आणि मुले समोर बसलेली असतात, पण आज मुद्दाम मुलांच्या जवळ जायचं म्हणून आम्ही खाली बसलेलो आहोत. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, गेल्या वर्षी जे वसतिगृहात होते त्या सगळ्यांना माहिती आहे की कार्यक्रमामध्ये सगळेजण शेजारच्याला राखी बांधतात, म्हणजे मुलगाच मुलाला राखी बांधतो आणि मुलीच मुलीला राखी बांधते. काही जणांना असं वाटतं अरे असं कुठं असतं काय, बहिणीनं भावाला राखी बांधायची असते, भावानी कुठं भावाला बांधायची असते. पण हेच मुलं मुली ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार काय असतो? That is फ्रेंडशिप day. त्या दिवशी असं म्हणता का की फक्त मुला मुलांनीच फ्रेंड म्हणून एकमेकांना बँड बांधायचा, मुली मुलींनीच एकमेकांना फ्रेंड म्हणून बँड बांधायचा, असं काही म्हणत नाही. तिथं चालतं, we are modern. पण आजच्या कार्यक्रमामध्ये असं होणार नाही. आजच्या कार्यक्रमामध्ये रक्षाबंधन हे ते सगळ्यात शेवटी जाताना होणार आहे आणि ते व्हॉलेंटरी असणार आहे. कुणावरती सक्ती नाही आहे. तिथं एक मुलगा आणि एक मुलगी दाराशी उभी असेल, त्यांच्या हातात राखी असेल. तुम्हाला असं वाटलं की आपण राखी बांधावी तर त्यांच्याकडून राखी घ्यायची आणि मग जो मागचा पुढचा तुमचा मुलगा, तुमचा मित्र, तुमची मैत्रीण जे कोणी असेल त्यांच्या त्यांच्याकडून एकमेकांना राखी बांधून घ्यायची. हा आम्ही दुसरा बदल केला. तिसरा बदल असा केला आजच्या कार्यक्रमामध्ये की राम देशपांडे सरांचं भाषण पण मी ठेवू शकलो असतो, परंतु सरांशी चर्चा करताना सरांना मी असं म्हटलं की सर आपण तुमची मुलाखत घेऊयात, त्यामुळं ती मोनोटोनस होणार नाही. So there will be a dialogue. आणि आपल्यापैकीच दोन विद्यार्थिनी ही मुलाखत घेणार आहे. त्यामुळे आजच्या कार्यक्रमामध्ये हे दोन तीन बदल केलेत. हे सगळे कशासाठी केलेत तर तुम्ही सगळ्यांनी अतिशय मनापासून या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. आपल्या नोटीसमध्ये असं म्हटलं की हा कार्यक्रम अनिवार्य आहे, त्यामुळे तुम्ही सगळेजण आला त्याची मला पूर्ण कल्पना आहे, परंतु when it is inevitable try to enjoy it. This is the principle of life, you may understand later. त्यामुळं आता आलोच आहे तर इथं आनंदाने राम सर काय सांगतायत, कसे अनुभव आहेत त्यांचे वगैरे वगैरे सगळं तुम्ही आनंदाने ऐका. ही सगळ्यांना मला एक अतिशय मनापासून विनंती करायची. पण हे सामाजिक रक्षाबंधनाचा आशय काय? तर सामाजिक रक्षाबंधनाचा आशय असा आहे की गेले काही दिवस मी युवाल नोवा हरारी नावाचा एक लेखक आहे, तुमच्यापैकी कुणी नाव ऐकलं याचं? Please raise your hand. Okay, चला या एका मुलीनी, अरे वा, दोन मुलींनी वाच, मुलांच्याकडे ठीक आहे. तर या युवाल नोवा हरारी यांनी दोन बेस्ट सेलर बुक लिहिलेत. These are not novels, these are about the development of human race on the earth. The first book has got the title Homo Sapiens. That is basically the book is in English. You can read it in Marathi also. And the title of second book is Homo Deus. तर त्याच्यामध्ये त्यांनी एक महत्त्वाची कल्पना मांडली. त्यांनी कल्पना काय मांडली की या पृथ्वीवरती अनेक सजीव आहेत, अनेक प्राणी आहेत, अनेक वनस्पती आहेत, अनेकांना चालता येतं, अनेक जण काही ना काही आवाज करून एकमेकांशी संवाद साधतात, परंतु आपणच म्हणजे माणसांनीच का प्रगती केली?
तर काही जण असं म्हणतात की माणसांना बुद्धी आहे म्हणून प्रगती केली, आणि काही जणांनी असं सांगितलं दुसरं उत्तर की माणसांना वेगवेगळी हत्यारं बनवता आली. So humans, they are capable of manufacturing their own tools or invention in the tools, आणि त्याच्यामुळे there is a progression of the human race. पण त्याच्यामध्ये त्यांनी पुराव्यानिशी किंवा स्टॅटिस्टिकनिशी हे सांगितलंय की there are species who are not so much intelligent than the human beings, but they are just one step down and still they are able to make their own weapons or own tools, but still they were not able to progress as the human race has progressed. And what is the reason? तर त्याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचं रिझन त्यांनी असं सांगितलंय, there is very important thing about the human race that they cooperate with each other. They learn to work in the group. आणि स्टॅटिस्टिक असं आहे की जोपर्यंत दीडशे माणसं एका गटात असतात, about one fifty people in a group, they are able to communicate directly one on one basis. ही दीडशे माणसं एकमेकांशी बोलू शकतात. परम्युटेशन कॉम्बिनेशननं तुम्ही नंबर ऑफ कम्युनिकेशन्स तुम्ही काढू शकता. But as soon as that group goes beyond one fifty, it becomes difficult to communicate directly on one on basis. मग माणसाचं वेगळेपण काय आहे? तर माणसाचं वेगळेपण असं आहे की आपण एका कल्पित वास्तवामध्ये राहतो. We try to live or we live in the imaginative reality. We imagine something. आम्ही इमॅजिन करतो. काय इमॅजिन करतो? त्यांनी असं म्हटलं, तसं बघायला गेलं तर जगामध्ये देश अशी काही कल्पना तुम्हाला सिद्ध करता येत नाही. If you go by the biology, if you go by the chemistry or physics or for that matter any scientific subject, you cannot prove the concept of nation. But still yes, we do believe that we are part of one nation. In school days you must have taken the oath repeatedly every day. India is my country. All Indians are my brothers and sisters. This is imaginative reality. आणि हे माणसं करू शकल्यामुळे they made a cooperation between them and they progressed like this. And from the stone ages we have successful to reach up to the Mars. Okay, ही माणसाच्या गोष्टीतली त्याच्या यशाचं कारण असणारी गोष्ट आहे. आता याचा आपल्याशी संबंध काय? याचा आपल्याशी संबंध असा आहे की ज्या प्रतिज्ञेची मी तुम्हाला आठवण करून दिली की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आज देखील रात्री आपण ज्या वेळेला बोलतोय त्यावेळेला भारतातले काही कोटी लोक हे उपाशी झोपणार आहेत. We are fifth largest economy in the world right now, isn't it? But still there are millions of people, they are hungry tonight.
There are millions of people who are illiterate. दोन हजार अकराला जे सेन्सस झालं, there was census in two thousand eleven, the percentage of the census, roughly I remember, I don't go by the exact number, but at that time about twenty-five percent of the Indians, they were illiterate, and about thirty percent they were below the poverty line. What was the poverty line then? Poverty line was the person who is not able to earn rupees thirty-two per day is supposed to be under the poverty line. And about thirty plus percent people, they were below the poverty line. Now we are talking in twenty twenty-four. Yes, we have progressed in so many years, last thirteen years. Definitely we have progressed. But we have not progressed up to hundred percent. Still their illiteracy, till their poverty. And here comes the role. इथं आता सामाजिक रक्षाबंधन आहे. आणि सामाजिक रक्षाबंधन म्हटलं की मला एका मराठी कवीची अतिशय महत्त्वाची कविता आठवते. दत्ता हलसगीकर असं त्यांचं नाव आहे. दत्ता हलसगीकरांनी असं सांगितलं की तुमच्याजवळ जे आहे ना त्याच्यातलं थोडंसं द्यायला शिका, जास्त नाही, थोडंसं द्यायला शिका. त्यांनी असं म्हटलं, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावीत, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत. आभाळा एवढी ज्यांची उंची, आभाळा एवढी ज्यांनी उंची त्यांनी अलगद खाली यावे, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी अलगद खाली यावे, मातीमध्ये ज्यांचे जन्म मळले त्यांना अलगद उचलून घ्यावे. त्यामुळे आमच्याकडे जेवढं आहे त्याच्यातलं थोडंसं देण्यासाठी, जेवढं आहे त्याच्यातलं थोडंसं देण्यासाठीचं आवाहन करण्याचा हा कार्यक्रम. आणि मला खात्री आहे राम देशपांडे सरांचं बोलणं, त्यांचे प्रत्यक्ष कार्य आपण ज्यावेळेला ऐकू त्यावेळेला आपल्या मनात देखील ती प्रेरणा निर्माण होईल आणि आजच्या सामाजिक रक्षाबंधनाचा जो हेतू आहे तो सफल होईल. मी पुन्हा एकदा देशपांडे सरांचं आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.